भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरात महामानवाला अभिवादन केलं जात आहे. मुंबईतील दादरच्या चैत्यभूमीवर देखील लाखोंच्या संख्येनं भीमसागर उसळलाय. महामानवाला वंदन करण्यासाठी राज्यासह देशाच्या कानाकोपऱ्यातून आंबेडकरी अनुयायी हे चैत्यभूमीवर पोहोचलेले आहेत. दरम्यान राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पांजली वाहिली आहे. तर तिकडे दिल्लीत संसद भवन परिसरात पंतप्रधान मोदी, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आदरांजली अर्पण केली. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मुंबईतल्या चैत्यभूमी परिसरातून धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत, तर नागपूरच्या दीक्षाभूमी परिसरातून आपल्यासोबत जितेंद्र शिंगाडे जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. सर्वात आधी धनंजयकडे जातो. धनंजय, खरं तर सकाळपासून चैत्यभूमी परिसरामध्ये लाखो अनुयायी हे येऊन गेले असतील. साधारणपणे राजकीय नेत्यांमध्ये कोणते नेते येऊन गेलेले आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येऊन गेलेले आहेत, याविषयी थोडी माहिती.
विक्रांत, नक्कीच आपण जर पाहिलं तर आज दिवसभरातच नाही तर काल रात्रीपासून जे आहेत मोठ्या संख्येने अनुयायी जे आहेत ते चैत्यभूमी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अजून सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते या जे अभिवादन करण्यासाठी जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
आणि सध्या मी याच ठिकाणी आहे आणि जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी सुद्धा या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. त्याचबरोबर बरेच आमदार जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आपण जर पाहिलं तर मंगलप्रभात लोढा असतील, दीपक केसरकर, प्रवीण दरेकर, कालिदास कोळंबकर, त्यानंतर चित्रा वाघ असे बरेच जे आमदार आहेत ते सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. उदय सामंत थोड्या वेळापूर्वी येऊन गेले. बरेच जण जे आहेत ते या ठिकाणी आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या सगळ्यांसोबतच सर्वसामान्य जे अनुयायी आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
काल रात्रीपासून जे आहेत त्यांची रांग जी आहे ती लागलेली आपल्याला पाहायला मिळते. सगळे जे आहेत ते या रांगेत उभे असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि सध्या मी जे दाखवतोय ती रांग हीच आहे. आणि आपण जर पाहिलं तर संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे आणि पहाटेपासून जे आहे ते या ठिकाणी दर्शन जे आहे ते सुरू झालं, अभिवादन करण्यात येत आहे आणि ही रांग जी आहे ती सगळ्यात मोठी आहे आणि त्यामुळेच कुठेतरी आपण जर पाहिलं तर या सगळ्या दृष्टिकोनातून सुद्धा पालिकेने आणि प्रशासनाने जे आहेत त्यांची व्यवस्था ही चोख पद्धतीने केलेली आहे.
हो
पाण्याची व्यवस्था असेल, छावणीची व्यवस्था असेल, त्याचबरोबर जेवणाची सुविधा जी असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पालिकेकडून करण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण विक्रांत जर पाहिलं तर ही रांग जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
हो
दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या सगळ्या सोयी सुविधा केलेल्या असतानाच एक सुरक्षेचा मुद्दा असतो, त्यामुळे कारण की हे फक्त राज्यातून नाही तर देशभरातून हे या ठिकाणी अनुयायी जे आहेत ते आजच्या दिवशी अभिवादन करण्यासाठी येत असतात, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. त्यामुळे मोठा पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो सुद्धा या ठिकाणी तैनात केलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
हो
आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर जे समता सैनिक आहेत ते सुद्धा या ठिकाणी संपूर्ण या परिसरात आहे. भीम सैनिक जे आहेत ते सुद्धा या संपूर्ण परिसरामध्ये सुरक्षा व्यवस्था आहे. अनेक जण जे आहेत महिला पुरुष आज हे या रांगेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि ही मोठी रांग जी आहे ती या ठिकाणी आपण पाहतोय. आणि एकंदरीत जर पाहिलं तर आज अभिवादन करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे अनुयायी जे आहेत ते या ठिकाणी चैत्यभूमीच्या या परिसरात आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हो
वाहतुकीची व्यवस्था जी आहे ती सुद्धा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी वाहतूक व्यवस्था जी आहे ती सुद्धा त्या कशा पद्धतीने दादर स्थानकापासून तुम्ही चैत्यभूमी परिसरात येऊ शकतात या सगळ्या संदर्भातले सूचना फलक जे आहेत ते सुद्धा या संपूर्ण परिसरात लावण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर हे सगळं नियोजन जे आहे ते या ठिकाणी पालिकेच्या वतीने प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर सगळे संपूर्ण चैत्यभूमीचा हा परिसर जो आहे तो भावनिक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय, कारण की आपण जर पाहिलं तर देशभरातून जे या ठिकाणी अनुयायी आलेले आहेत त्यांच्यामध्ये एक भावनिक वातावरण जे आहे ते आजच्या दिवशी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
हो
त्याचबरोबर जर पाहिलं तर राज्यपाल या ठिकाणी आले होते, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी अभिवादन केलं होतं.
हम्म
अनेक जे माजी मंत्री होते ते सुद्धा या ठिकाणी त्यांनी सुद्धा येऊन अभिवादन केलेलं होतं. त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं तर आणखी बरीच जण जी आहेत ती या ठिकाणी आज अभिवादन करण्यासाठी येत असतात. मात्र महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात मोठ्या प्रमाणात येतात ते म्हणजे हे भीम अनुयायी आणि ते सगळ्यात जास्त राज्याच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांचीच ही रांग जी आहे.
नाही खरं आहे धनंजय, त्यामुळे राज्यभरातले नाही तर देशभरातले जे भीम अनुयायी आहेत ते चैत्यभूमी परिसरात येत असतात. आपण दीक्षाभूमी परिसरात जाऊया जिथे आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आहेत. जितेंद्र, खरं तर धनंजय ज्याप्रमाणे सांगत होते त्याप्रमाणे मुंबईमध्ये बंदोबस्त सुद्धा चोख ठेवण्यात आलेली आहे, व्यवस्था चोख ठेवण्यात आलेली आहे. महानगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, नागपूरमध्ये काय परिस्थिती, मोठ्या प्रमाणात अनुयायी हे तिकडे सुद्धा आले असतील.
नक्कीच अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आज पाळला जातोय आणि त्यानिमित्ताने नागपूरच्या दीक्षाभूमीवर आज सकाळपासूनच जे आहे ते भीम अनुयायांची एक मोठी गर्दी असल्याचं आपल्याला दिसून येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन ते करत आहेत आणि त्यानिमित्ताने जे इथे अस्थिकलश ठेवलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, त्या बाबासाहेबांच्या अस्थिकलशाला देखील अभिवादन करण्यात येत आहे. सकाळी जे आहे ते सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आलेली होती. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या वतीने इथे सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पोलीस यंत्रणाही मोठ्या प्रमाणात इथे तैनात करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही भीम अनुयायी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, आज अभिवादन करण्यासाठी तुम्ही इथे आलेले आहात, काय भावना आहेत तुमच्या?
होय, आज सहा डिसेंबर, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. तर त्याच माध्यमातून आज बाबासाहेबांना अभि अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळे लोक इथं जमलेलो आहोत. त्याचनुसार इथे त्यांना अभिवादन करण्यासाठी ब्लड फॉर बाबासाहेब या एक उपक्रमाचंही हे करण्यात आलेलं आहे.
काय सांगाल, आज तुम्ही अभिवादन करताय, महा बाबासाहेबांना अभिवादन करत आहे, स्मरण करता आहेत, काय प्रेरणा घेऊन तुम्ही इथून जाता?
आम्ही सगळे युवा वर्गांनी असं डिसाईड केलं होतं की आज सहा डिसेंबर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन, त्या कर त्या त्यामुळे आम्ही एक संकल्प केला होता की जेवढेही विश्वातील युवा आहेत त्यांनी ब्लड डोनेट करायचं आणि त्या ब्लड डोनेट डोने डोनेटमार्फत बाबासाहेबांना अभिवादन करायचं आणि ते ब्लड गोरगरीब जनतेच्या कामात येईल असं असा संकल्प आम्ही केला होता.
काय सांगाल, तुम्ही इथून कुठून आलेले आहात आणि आज काय संदेश घेऊन इथून तुम्ही जाताय?
सर्वप्रथम आपल्या न्यूज चॅनल पुढारीला माझ्याकडून मी शुभेच्छा देतो आणि महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी दिनानिमित्त आज ह्या दीक्षाभूमीवरती आपल्या चॅनलच्या माध्यमातून जो काही भीम आंबेडकरी बौद्ध अनुयायांसाठी जे काही आपण विचार म्हणजे बाबासाहेबाचे इथे प्रदर्शन करण्याकरिता आपण जो काही मला संधी दिली त्याबद्दल मी आपलं
तर आपण पाहू शकतो की इथे जे आहेत ते सकाळपासून आंबेडकरी अनुयायी आहेत, भीम अनुयायी आहेत, इथे मोठ्या प्रमाणात येत आहेत, बाबासाहेबांना अभिवादन करतायत आणि विविध प्रकारे विविध उपक्रमाच्या माध्यमातून बाबासाहेबांना स्मरण करतायत, त्यांना अभिवादन करतायत. कुठे ब्लड डोनेशन कॅम्प तर कुठे सामूहिक बुद्धवंदनेचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. तर एकूण पाहता अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नागपूरच्या दीक्षाभूमीवर आंबेडकरी अनुयायी आहेत किंवा भीम अनुयायी आहेत त्यांचा आपल्याला एक मोठ्या प्रमाणात जनसागर उसळल्याचं सध्या तरी चित्र दिसून येत आहे.
हम्म खरं आहे जितेंद्र, त्यामुळं दीक्षाभूमी असेल किंवा चैत्यभूमी दोन्हीकडे भीम अनुयायांच्या अनुयायांचा मोठा सागर जो आहे तो उसळलेला आहे आणि दोन्हीकडे प्रशासन सुद्धा सज्ज आहे. दोन्हीकडचा आढावा आपण घेतलाय. जितेंद्र आणि धनंजय, तुम्हा दोघांचे आभार.